सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर बघा आजची पूजा माता लक्ष्मीची. आज वार आहे बुधवार, पण माता लक्ष्मीची पूजा मी वेगळी मांडते, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तर हे माता लक्ष्मीची चांदीची पावलं आहे, त्याचबरोबर विष्णूंचं सुद्धा पाऊल आहे. त्याचबरोबर ही लाल लक्ष्मी माता जी आहे धनाचा वर्षाव करणारी त्रिपुरा सुंदरी ही देवीसुद्धा आपल्याकडे मिळते, धनाचा वर्षाव करणारा फोटो. तर आजची सेवा बघा किती छान झालेली आहे, दिवा लावलेला आहे. आणि ही जी सेवा आहे आजची ही मी नाही केलेली बरं का, दीपिकाने आजची पूजा केलेली आहे. तर बघा बाप्पांना सुद्धा तिने किती छान हळदी कुंकू लावलेलं आहे. आणि गोड असे बघा हे बाप्पा आहेत मोदकवाले, हे सुद्धा आपल्याकडं मिळतात. त्याच बघा आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी यांची सुद्धा किती सुंदर पूजा केलेली आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, जे जे आमच्या घरी येतात किंवा जे जे आमच्या घरामध्ये स्वामी कृपेने येतात त्यांचं स्वामींची इच्छा असते म्हणूनच ते सेवेमध्ये येतात. त्याचबरोबर बघा जपसुद्धा आम्ही माता लक्ष्मीचा केलेला आहे. तर ही आपल्याकडली स्फटिक माळ आहे. स्फटिक माळेवरती केलेला जप अतिशीघ्रपणे सिद्ध होतो आणि ह्याच्यामध्ये एक थंडावा आहे. तर आपल्याकडे ओरिजिनल स्फटिका स्फटिकाची माळ सर्टिफिकेट सोबत मिळते. त्याचबरोबर बघा गायत्री मंत्र आणि सॉरी सरस्वती मंत्र, हा सरस्वती मंत्र तुम्ही बघू शकता, मंत्राची पाटी आहे, त्याच्यावरती पाटीसुद्धा आहे. त्याचबरोबर बघा तुपाचा दिवा लावलेला आहे. आता ही जी गायत्री मंत्राची मनी मॅग्नेट फ्रेम आहे हिला ॲक्टिवेट करण्यासाठी तुम्हाला तुपाचा एक शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तर दीपिकाने अगरबत्ती लावलेलीच आहे. तर शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. ही फ्रेम तुमच्या व्यवसाय उद्योगासाठी खूप मोठा सक्सेस घेऊन येते, कारण ह्याच्यामध्ये मनी मॅग्नेट पारे पॅरेट जो दगड आहे, जो स्टोन आहे तो लक्ष्मी आकर्षित करतो आणि गायत्री मंत्राचे खूप सगळे अनुभव आणि खूप छान अशी फलश्रुतीसुद्धा आहे बरं का. ज्या घरामध्ये गायत्री मंत्र म्हटला जातो त्या घरामध्ये आजारपण किंवा व्याधी कोणतंही दुःख नावाला सुद्धा राहत नाही. पण त्याचं नित्य पठण करायचं गायत्री मंत्राचं. त्यासोबत बघा आपल्याकडे अष्टलक्ष्मी दिवा आहे, त्याला सुद्धा हळदी कुंकू अलंकृत तिने केलेली आहे, अजून पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही ही जी पाटी तुम्ही बघताय ही पाटी आमच्याकडली आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म. ही अन्न हे पूर्ण ब्रह्म ही अशी पाटी आमच्याकडे मिळते, कारण तुम्ही किचन वट्ट्यावरती किंवा तुमच्या डायनिंग टेबलवरती वगैरे तुम्ही अन्न हे पूर्ण ब्रह्म अशी पाटी तुम्ही ठेवू शकता. तर आमचं काम उरकलेलं आहे आणि आता आम्ही शॉपवर जाण्यासाठी निघणार आहे. तर दीपिकाला पूजा करायला खूप आवडतं बरं का, वेळात वेळ काढून येते, पूजा छान मांडते. कारण कसं असतं माहिती आहे का, एक स्वामींची सुद्धा इच्छा असावी लागते या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. तर अन्न हे पूर्ण ब्रह्म ही सुद्धा पाटी आपल्याकडे उपलब्ध आहे. मनी मॅग्नेट पॅरट जी फ्रेम तुम्ही आत्ता बघितली त्याच्यामध्ये गायत्री मंत्र सुद्धा आहे. तुमचा व्यवसाय उद्योग, बऱ्याचशाच त्यांचा व्यवसाय छोटा मोठा आहे, तो व्यवसायाची प्रगती ह्या मनी मॅग्नेट फ्रेममुळे होते. कारण लक्ष्मी आणि पैसा अट्रॅक्ट किंवा लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम ही मनी मॅग्नेटची फ्रेम करते आणि ती आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि गायत्री मंत्रासोबत ती सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा, आता मार्गशीर्षाची पूजा बऱ्याच ताई मांडतायत, तर मार्गशीर्ष पूजेसाठी आपल्याला बघू शकता स्वामींचे सुंदर असे वस्त्र पैठणीमध्ये, हे बघा कंथा टोपी आणि सुंदर असे बघा शॉल आपल्याला उपलब्ध आहे. ह्याच्यामध्ये बघू शकता हा जो कलर आहे तो जांभळा कलर आहे किंवा तुम्ही पर्पल कलर सुद्धा म्हणू शकता. सुंदर असा पैठणीचा कलर आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा, घरामधली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आपल्याकडे मंत्राचा धूपकप मिळतो, वेदाचा, हे बघू शकता वेदाचा प्युअर गुगुळ सांब्राणी वेदाचा धूपकप आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना प्युअर सांब्राणी वेदाचा धूपकप हवा आहे त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ह्या धूपकपची क्वालिटी एक नंबर आहे. असा धूपकप तुम्हाला कुठेही मिळणार नाही. ह्याच्यामध्ये एकूण बारा वाटी धूपकपच्या आहेत, त्या तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघू शकता कोल्हापूर महालक्ष्मी, हे बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा सुंदर असा आपल्याकडे मुकुट अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. भरपूर क्वांटिटीमध्ये आता दुकानावरती आम्ही चाललेलोच आहे. तर शॉपमध्ये बघा डिझायनर मोठे मुकुट सुद्धा अवेलेबल आहेत, म्हणजे अगदी बावीसशे तेवीसशे आणि पाच हजारापर्यंत मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा सुंदर असा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. आता हे जे साहित्य दाखवते हे आमच्या बिल्डिंग मधलं ऑर्डरचं आहे बरं का. तर एक जस्ट म्हटलं शॉपवरती जाण्याच्या अगोदर तुम्हाला माता लक्ष्मीचं दर्शन पण करावं आणि तुम्हाला जे जे आपल्याकडे पूजा साहित्य आहे ते ते दाखवावं. तर बघू शकता सुंदर क्वालिटीचं बघा हे आपल्याकडे पूजा साहित्य अवेलेबल आहे. तर माता लक्ष्मीचा सुंदर असा मुकुट सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे मोठ्या साईजमध्ये. त्याचबरोबर बघू शकता स्टोनवाला टिकलीला अगदी स्टोन आहे, तुम्ही बघू शकता टिकलीला स्टोन आहे आणि खूप सुंदर असा डिझायनर म्हणजे कुंदन वर्क असणारा सुंदर असा डिझायनर आणि मध्ये मोर पीस आहे, बघू शकता त्याच्यामध्ये मोर पीस आहे. कानातले वगैरे किती सुबक सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. हा छोटासा माता लक्ष्मीचा मुकुट सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा कोल्हापूर महालक्ष्मीचा जे तुम्ही रेग्युलर घेता प्रत्येक वर्षी चंद्रकोरमध्ये सुद्धा छोटासा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. मार्केटमध्ये ह्याची प्राइस तुम्हाला साडेतीनशे साडेचारशे अशा प्राइसमध्ये मिळतात, पण आपल्याकडं खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला हे महालक्ष्मी कोल्हापूर मुकुट आपल्याकडे मिळतात. ज्या ताईंना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. त्याचबरोबर बघा तुळजाभवानी मातेचा सुंदर असा मुकुट, म्हणजे ही जी ऑर्डर आहे ती आमच्या बिल्डिंग मधली आहेत बरं का. त्याचबरोबर बघू शकता सुंदर असा बघा सुंदर असा बघा तुळजाभवानी मातेचा मुकुट, सुंदर असा तुळजाभवानी मातेचा मुकुट. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता सुंदर असा टिकलीवाला आणि चंद्रकोर हे दोन्ही सेम दिसायला आहेत, पण कोणाला चंद्रकोर आवडती आणि कोणाला टिकली आवडती, तर दोन्ही प्रकारचे मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा ते दे रांगोळी साचे सरस्वती पाटी, भरपूर ताईंना सरस्वती पाटी खूप आवडते, तरी सरस्वती पाटी बघू शकता तुम्ही, ही सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. ही ऑर्डरची आहे, त्यामुळे विधिवत पूजा करून आपण त्यांना पाठवतो. हे बघा ऑर्डरची आहे सरस्वती पाटी, ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा.
त्याचबरोबर बघा सहस्त्र कमळ, सॉरी ज्ञानकमळ, भरपूर ताईंना ज्ञानकमळ रांगोळी साचा हवा असतो, हा शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही ज्ञानकमळ, कमळाचं फूल असे रांगोळी साचे लक्ष्मीच्या सेवेसाठी नक्की काढा. त्याचबरोबर बघा सरस्वती, हे बघा सरस्वती रांगोळी साचा सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तुम्ही तुमच्या दरवाजामध्ये, घरामध्ये सुद्धा काढू शकता. त्याचबरोबर बघा इमेजेसमध्ये महालक्ष्मी प्रसन्न, हे बघा इमेजेसमध्ये महालक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा बऱ्याच ताईंना आता गुरुवारसाठी हवा आहे, तर त्या त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती. त्याचबरोबर बघा सुंदर असा बालाजींचा रांगोळी साचा, सुंदर असा बघा बालाजी रांगोळी साचा, शंख चक्रनाम हा सुद्धा रांगोळी साचा आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघा छत्तीस गोपद्म हा रांगोळी साचा सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कारण बिझनेसची जी प्रगती आहे त्याशी उंचावरती जाण्यासाठी व्यवसायामध्ये नक्की काढा. त्याचबरोबर बघा आपल्याकडं ओरिजिनल अष्टगंध मिळतो. आता हा अष्टगंध मी कसा लावते, बऱ्याच ताई मला विचारतात की मी देवी देवतांना अलंकृत करताना अष्टगंध, गुलाबजल, पवित्र जल ह्याचं मिश्रण करते आणि आधी अष्टगंध लावते, त्याच्यावरती हळद आणि कुंकू लावते. तर आपल्याकडला हा ओरिजिनल अष्टगंध आहे, केसर चंदन अष्टगंध. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडे हा स्वामींचा गंध सुद्धा अवेलेबल आहे, स्वामी गंध आपल्याकडे मिळतो, हा सुद्धा ओरिजिनल आहे. तुम्ही पादुकांना ह्याचं लिंपण करू शकता, तुमच्या उंबऱ्याला तुम्ही जेव्हा हळदीचं लिंपण करता तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे थोडंफार टाकू शकता. खूप सुंदर सुगंध आहे, ओरिजिनल स्वामी गंध आपल्याकडे मिळतो. त्याचबरोबर बघा गंगाजल सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघा आपल्याकडली ही एक हजार रुपयाची सिद्ध नोट बऱ्याच ताईंना हवी आहे, तर ही सिद्ध नोट आहे. तर ह्याची जी काही ह्या सिद्ध नोटमध्ये श्रीयंत्र सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये श्रीयंत्र सुद्धा आहे. तर बघा श्रीयंत्र आहे, त्याचबरोबर वास्तुदोष निवारण सुदर्शन यंत्र कुबेर यंत्र असं ही सिद्ध नोट आहे एक हजार रुपयाची. ही उत्तर दिशेला लावायची आहे, कारण धनाचा वर्षा होतो, बिझनेसमध्ये तुम्हाला खूप सक्सेस मिळतो. लक्ष्मी कुबेर भगवानांची प्रतिमा आहे. ज्या ज्या ताईंना ही सुंदर अशी सिद्ध नोट हवी त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी या सिद्ध नोटची एक नंबर आहे. त्याचबरोबर स्वामी ओम अगरबत्ती नव्वद रुपयाला तुम्हाला शंभर ग्रॅम ही स्वामी ओम अगरबत्ती मिळते. तर स्वामी ओम अगरबत्ती भरपूर दिवसापासून बऱ्याचशाच ताईंना हवी होती, पण स्वामी ओम अगरबत्ती अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. आता हे KolhapurMahalaxmimukut, त्यासोबत मुकुटला लागणारी साडी, अगदी साड्या आपल्याकडं तीनशे रुपयेपासून पाचशे रुपयेपर्यंत साड्या मिळतात आपल्याकडं. पैठणी पण आहे, वेल्वेटमध्ये सुद्धा साड्या आपल्याला उपलब्ध आहेत. जी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर अशी बघा आपल्याला कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट अवेलेबल आहेत. डिझायनर मुकुटचा अगदी अकरा इंच मोठा सुद्धा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. तर हे इन्स्टाला आपलं पेज आहे स्वामी मूर्ती आर्ट, त्या पेजवरती भरपूरशा रील्स आपण टाकलेले आहेत कोल्हापूर महालक्ष्मी आईच्या.
त्याचबरोबर बघा, स्वामी मूर्ती डॉट कॉम ही आपली ई कॉमर्स वेबसाईट आहे. त्या वेबसाईटला सुद्धा तुम्ही व्हिजिट करा आणि त्याच्यावर सुद्धा तुम्हाला भरपूरसं पूजा साहित्य बघायला मिळेल. तर आजचा जे व्हिडिओ होता तो असा पूजा साहित्याचा घरून केलाय, कारण या आमच्या बिल्डिंगमधल्या ताईंच्या ऑर्डर आहेत बरं का, पण त्यांना मी देणारच आहे. तर म्हटलं घरातून सुद्धा एक व्हिडिओ करावा, सकाळ सकाळी माता लक्ष्मीचं तुम्हाला दर्शन होईल. आणि हे जे पूजा साहित्य जे आपल्याकडे बघताय तुम्ही, अगदी घर बसल्या तुम्ही ऑर्डर करू शकता. भारताच्या बाहेर सुद्धा कुरिअर सर्व्हिस अवेलेबल आहे. अगदी खेड्यापाड्यामध्ये सुद्धा तुम्हाला पोस्टानं कुरिअर मिळेल. तर मार्गशीर्ष महिन्याच्या अगोदर ज्यांना मुकुट, साड्या किंवा पूजा साहित्य हवं त्या ताईंनी आता व्हिडिओ बघताय लगेच व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला आमची टीम फुल सपोर्ट करेल. ज्या जे मुकुट हवे, ज्या साड्या हव्या त्याचे तुम्हाला फोटो शेअर केले जातील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
कोल्हापुराच्या अंबाबाई ग बाई, महालक्ष्मी माझी आई ग आई. कोल्हापुराच्या अंबाबाई ग बाई, महालक्ष्मी माझी आई ग आई.
कोल्हापुराची अंबाबाई ग.